सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना मराठी म्हणजे भाषा या विषयामध्ये उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये वृत्तांत लेखन किंवा अहवाल लेखन हा प्रश्न 5 ते 10 गुणांसाठी विचारला जातो. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुझ्या शाळेत साजरा झालेल्या क्रीडा महोत्सवाचे वृत्तांत लेखन 8 ते 10 ओळीत किंवा वाक्यात लिहा, हा प्रश्न विचारला जातो. आज आपण तुमच्या शाळेत साजरा झालेल्या क्रीडा महोत्सवाचे वृत्तांत लेखन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि पॅट किंवा वार्षिक परीक्षा किंवा संकलित मूल्यमापन चाचणीसाठी वृत्तांत लेखनाची तयारी करून पैकीच्या पैकी गुण नक्की मिळवा. वृत्तांत लेखन. आमच्या शाळेत साजरा झालेल्या क्रीडा महोत्सवाचे वृत्तांत लेखन. दरवर्षी आम्हा मुलांना आमच्या शाळेत साजरा होणाऱ्या क्रीडा महोत्सवाचे नेहमीच खूप आकर्षण असते. क्रीडा महोत्सवाच्या त्या 4 दिवसात खेळाबरोबरच प्रचंड उत्साह व आनंदाने आम्हाला मैदानावर स्वतःची कौशल्ये दाखवायला मिळतात. क्रीडा महोत्सवात आमच्या शाळेत क्रिकेट, खो खो, कबड्डी तसेच वैयक्तिक स्पर्धांमध्ये धावण्याच्या स्पर्धा, लांब उडी, उंच उडी, लिंबू चमचा व इतर मनोरंजक खेळांच्या स्पर्धा होतात. वेगवेगळ्या स्पर्धांमुळे प्रचंड रंगत येते. सगळ्यात महत्त्वाचे असते आम्हा मुलांना या स्पर्धेचे विजेतेपद हे आपल्या वर्गाकडे खेच आणणे. क्रीडा महोत्सवाच्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. मी देखील क्रीडा महोत्सवात 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेबरोबर क्रिकेट या खेळात सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे धावण्याच्या स्पर्धेत मला द्वितीय पारितोषिक मिळाले. क्रिकेटच्या स्पर्धेत तर आमच्या संघाने अत्यंत चांगली कामगिरी करून या वर्षीच्या विजेतेपदाला गवसणी घातली. माननीय मुख्याध्यापिका तसेच क्रीडा शिक्षक यांनी या स्पर्धेचे उत्तम नियोजन केले होते. मैदानावर प्रचंड उत्साह होता. सर्वच विद्यार्थी आपल्या आवडत्या संघाला प्रोत्साहन देत होते.
खेळाचा आदर व संघभावना आणि खिलाडू वृत्ती हे गुण मला क्रीडा स्पर्धांमुळे आज शिकायला मिळाले. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ झाला. यावेळी आम्हाला खाऊ आणि मिठाई यांचेही वाटप करण्यात आले. जिंकल्याच्या जल्लोषात आम्ही नृत्य सादर करून आनंद व्यक्त केला. क्रीडा महोत्सवामुळे एक वेगळाच आनंद व ऊर्जा आम्हा विद्यार्थ्यांना मिळाली होती. अशा पद्धतीनं आपण क्रीडा महोत्सवाचे वृत्तांत लेखन करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, क्रीडा महोत्सवाचे वृत्तांत लेखन करताना, अहवाल लेखन करताना तुम्ही तुमच्या शाळेत साजरा झालेल्या क्रीडा महोत्सवाचे वर्णन त्यामध्ये नक्की करा. त्यामध्ये तुम्हाला सहजता आणि सोपेपणा प्राप्त होईल. अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.